श्री विठ्ठल रुक्मिणीच्या टोकन दर्शन संख्येत वाढ झाली आहे. दर तासाला 100 अधिकचे टोकन दिले जात आहेत. भाविकांच्या मागणीमुळे टोकन दर्शन संख्येत वाढ झाली आहे. कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने भाविकांच्या मागणीनुसार आणि सद्यस्थिती विचार करून टोकन आधारित दर्शन संख्येत वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांच्याकडून. संतोष, विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी आता टोकनच्या संख्येमध्ये वाढ झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय, काय अधिक तपशील?
हो, विठ्ठल मंदिर समितीने टोकन दर्शन पद्धतीची चाचणी घेतली होती आणि ते यशस्वी झाल्यामुळे एका तासाला 200 याप्रमाणे 606 स्लॉटमध्ये भाविक भक्त सोडण्यात येत होते. मात्र ती संख्या कमी पडत असल्याने भाविक भक्तांनी टोकन दर्शन पास वाढावे अशी मागणी केल्याने मंदिर समितीने टोकन दर्शन पास वाढवलेले आहेत. आता एका तासाला 300 टोकन पास दिले, 300 भाविकांना सोडले जाणार आहेत, 300 पास दिले जाणार आहेत. असे साहित्यिक 1800 भाविकांना दिवसभरात 6 स्लॉटमध्ये विठ्ठलाच्या पददर्शनासाठी विठ्ठल रुक्मिणीच्या पददर्शनासाठी सोडलं जाणार आहे. आणि त्यामुळे भाविक भक्तांसुद्धा आनंद असून, आनंदी वातावरण असून वारीनंतर ही टोकन दर्शन पद्धती तिरुपती बालाजीच्या धर्तीवर कायमस्वरूपी जास्तीत जास्त प्रमाणात वाढवण्याचा मंदिर समितीचा मानस असून त्या दृष्टीने प्रयत्न केले जाणार आहेत. अंकिता,
निश्चित. आता आषाढी वारीचे वेध आता सगळ्या वारकऱ्यांना लागल्याचे पाहायला मिळते. मात्र आता या टोकन दर्शनामध्ये जर आणखी वाढ झाली, मर्यादेपेक्षा जास्त वाढ झाली तर समितीकडून कशा पद्धतीने उपाययोजना करण्यात आल्या आहेत?
समितीने टोकन दर्शन पद्धत सुरू केली त्यावेळेस ती व्यवस्था केलेली आहे. 26 तारखेपर्यंतच ही टोकन दर्शन पद्धत लागू राहणार आहे, कारण 27 पासून 24 तास दर्शन विठ्ठल रुक्मिणी सुरू होणार असल्यामुळे 27 ते प्रक्षापूजेपर्यंत साधारणतः 10 तारखेपर्यंत 24 तास दर्शन राहणार असल्यामुळे ही टोकन दर्शन पद्धत वारी काळात असणार नाही आणि त्यानंतर ह्या टोकन दर्शन पद्धतीचा पुन्हा अभ्यास करून चाचणी घेऊन कायमस्वरूपी टोकन दर्शन पद्धत सुरू करण्याचा मंदिर समितीचा मानस आहे किंवा ते प्रयत्न करणार आहे.
निश्चित. धन्यवाद संतोष, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.